नेहमीच राज्याचं राजकारण शरद पवारांच्या भोवती फिरताना दिसतंय. मात्र यंदाच्या विधानसभेत Mahayuti नं महाविकास आघाडीला जोरदार झटका दिलाय. राज्यात Mahayuti चं सरकार बसल्यानंतर शरद पवारांच्याही भाजप नेत्यांशी भेटीगाठी वाढल्याचं दिसतंय. त्याला कारण दिल्लीतील मराठी साहित्य संमेलन आहे. याचबाबत पाहूयात Specialreport.
गेल्या काही दिवसांपासून शरद पवारांची भाजप नेत्यांशी वाढती जवळीक पाहायला मिळते. दिल्लीत होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानिमित्त थेट पुण्यातून भीमथडीच्या जत्रेतून शरद पवारांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना फोन करत चर्चा केली. यावेळी त्यांनी भीमथडी जत्रेचं आमंत्रण देखील दिलं.
काही चर्चा झाली नाही. दुसऱ्या कामासाठी मी त्यांना बोललो. ती ही जागा नाही.
नाही, काल आपण भेटून आलात, त्या संदर्भात सीएम साहेबांशी काही आज बोलणं झालं?
त्यांना एवढंच सांगितलं की स्थिती अतिशय गंभीर आहे आणि त्याची काळजीपूर्वक नोंद घेतली हवी.
काही दिवसांपूर्वीच शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा भेट घेतली होती. साहित्य संमेलनाच्या आमंत्रणासह त्यांनी पंतप्रधान मोदींना डाळिंब देखील भेट दिली होती. दरम्यान मोदी आणि Sharad Pawar यांच्यात राजकीय बाबींवर स्वतंत्र चर्चा झाल्याची देखील माहिती मिळतीये. Sharad Pawar यांनी दिलेल्या आमंत्रणावर मुख्यमंत्री निर्णय घेणार असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय.
साठी निमंत्रण पवार साहेबांनी दिलेलं आहे मुख्यमंत्री.
माननीय मुख्यमंत्री याबद्दल योग्य निर्णय घेतील. मला निमंत्रणाबद्दल माहिती नाही, पण माननीय मुख्यमंत्री महोदयाला निमंत्रण गेलं असेल तर ते निर्णय घेतील.
राज्यात Mahayuti चं सरकार आलंय. त्यानंतर Sharad Pawar यांनी दिल्लीतल्या मराठी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट असो की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी फोनद्वारे केलेली चर्चा असो, त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून या घडामोडींची जोरदार चर्चा सुरू आहे. निलेश खरमरे, zee 24 taas, Baramati.
Zee 24 Taas.